नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, दर महिन्याला दोन चतुर्थी या येत असतात आणि दोन्हीही गणपतींना समर्पित आहे. तर एक कृष्ण पक्षामध्ये आणि एक शुक्ल पक्षामध्ये. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची उपासना पूजा केल्याने आपले सर्व दुःख हे दूर होतात. तर जेव्हा मंगळवारी संकष्ट चतुर्थी येते तर तिला अंगारकी संकष्ट चतुर्थी म्हटले जाते. तर या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी काही उपाय केल्यास आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर असाच एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर यामुळे तुमची सर्व दुःख, संकट, दारिद्र्य हे नष्ट होईल. तर गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा आणि मनोकामना, दुःख, संकट हे दूर करत असतात. तर संकष्ट चतुर्थीचा उपवास केल्याने गणपती बाप्पांचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहतो. तर गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तसेच गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास आहे असेही मानले जाते. तर गाय ही विश्वाची जननी आहे असे मानले जाते. तर गायीसंबंधी काही उपाय केले तर आपली इच्छा नक्कीच पूर्ण होतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप समस्या असतील, आर्थिक समस्या, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, घरामध्ये आजारपण आहे, तसेच अनावश्यक खर्चही होतो, महिना अखेर पैसा हातामध्ये राहत नाही, तो संपून जातो, कौटुंबिक वादविवाद, घरामध्ये वास्तुदोष आहे किंवा पितृदोष असतील तरीही या अशा समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागते. तसेच काही इच्छा पूर्ण होत नाही, लग्न जमत नाही, संतती प्राप्ती होत नाही, मुलांची प्रगती नाही, यश मिळत नाही. तसेच गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळावा यासाठी या अशा काही शुभ तिथींना असे काही उपाय करावे. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये येणारे दुःख, संकट, विघ्न ते दूर करतात. तर आपल्या भक्तांच्या इच्छा ही पूर्ण करतात. तसेच गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे आणि त्यामुळे जर काही मुलांच्या अभ्यासाविषयी समस्या असतील तर त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर खूप महत्त्वाचा आहे हा उपाय. तर 25 जूनला पहाटे चतुर्थी ही पहाटे 1:23 सुरू होणार आहे. तर ती समाप्ती 25 जूनला रात्री 11:10 संपणार आहे. तर हा उपाय आपल्याला 25 जूनलाच करायचा आहे आणि संकष्ट चतुर्थीचे व्रत हे आपण 25 जूनलाच करणार आहोत. तर हा उपाय तुम्ही 25 जूनला दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही करू शकता. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, पंचोपचार पूजा करावी, दुर्वा, मोदक, लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू या दिवशी त्यांना अर्पण केल्याने आपले सर्व विघ्न आणि संकट हे दूर होतात. तर पूजा झाल्यानंतर इच्छापूर्तीसाठी मनोकामना करायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये एक तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि हळद कुंकू अक्षता घ्यायची आहे, एक दिवा घ्यायचा आहे, तसेच एक पोळी घ्या आणि त्यावरती भिजवलेली चना डाळही घ्यायची आहे आणि एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. तर हे घेऊन गाईजवळ जायचं आहे आणि गाईची पूजा करायची आहे. तर गाईच्या चारही पायांवर पाणी टाकायचं आहे आणि गाईला हळद कुंकू अक्षता लावायची आहे आणि गाईला नमस्कारही करायचा आहे आणि त्यानंतर गाईला आपल्याला ही पोळी खाऊ घालायची आहे. तर गाईने जर तुमच्या तळ हात चाटला तर हे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर घरी निघून यायचं आहे. तर अशी ही खूप सोपी आणि साधी सेवा आहे. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा. अंगारकी चतुर्थीचा विशेष लाभ तुम्हाला होईल. खूप महत्त्वाचा असा हा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.